तिला कशाला हात लावलात? तिला कशाला हात लावलात? मारला तिला हात लावायचा नाही. सगळं रेकॉर्ड होतोय.
गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ आहे वेंगुर्ला तालुक्यातल्या दाभोळी या गावातला. या व्हिडिओमध्ये स्थानिक शेतकरी महिलांना काही परप्रांतीय महिला बेदम मारताना दिसत आहेत. तर गोष्ट अशी आहे की या दाभोळी गावातल्या समुद्र किनाऱ्याच्या जवळ एक परप्रांतीय माणूस एका स्थानिक दलालाच्या मदतीने जमीन घेण्याचा प्रयत्न करतोय, पण इथल्या स्थानिकांना याबद्दल काहीच कल्पना नाहीये, म्हणून ती महिला त्यांना जाब विचारायला गेलेली असताना ह्या परप्रांतीय पैसेवाल्या माणसाने काही पैसे देऊन विकत आणलेल्या परप्रांतीय महिला ह्या स्थानिकांना मारताना दिसतायत. मी माझ्या टीमसोबत दाभोळी या गावात जाऊन या कुटुंबाला भेटून त्यांचा हा संघर्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय, त्याचा हा व्हिडिओ.
आमचा धंदोच त्याचो.
हां
हे बघा. घोडे असत तिकडे पण असत थोडी ढोरा.
आमच्या सगळ्या बरोबर तिकडे.
सगळ्यावर.
आणि आता थोडी ह्याच्यात आता
सड्यावरच थोडी
हां हां
आणली ना दुधाची आणली फक्त.
आणूक नाही, दुधाची फक्त हाडली आहे.
हां
खोट्यांचं नाव नाही आमका, सच्चाईचं न्याय होय. शेवटी खंयतरी परमेश्वर असा.
होय, हे गाई म्हशी तुमचे आहेत ना हे?
सगळं सगळं आमचं स्वतःच, आमचं स्वतः.
सगळा आमचा स्वतःचा आहे सगळा.
ताई नमस्कार.
हा नमस्कार.
परवा तुमचा एक व्हिडिओ बघितलाय.
हा.
तुम्ही जमीन वाचवच्यासाठी, इथला गावातली तुमची जगणं वाचवण्यासाठी तुम्ही लढत असात. बघून खूप भारी वाटतं की आज ज्या ठिकाणी परप्रांतीय येऊन कोकणातले जमिनी हडप करूक बघतसत आणि आम्ही जर इतक्या वर्ष आम्ही जर राखला तर जीवन आमच्याकडनं हिसकावूक बघतात आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध लढतात. नेमकी ही घटना काय हा आणि कशा ही माणसं इली आहेत?
ही जमीन म्हणजे संभायिक जमीन आहे आमची. मेन संभायिक जमीन असल्या कारणान आम्ही त्या जमिनीक वाचवच्यासाठी आणि त्या जमिनीवरून आम्ही 30-40 गुरं घेऊन त्या जमिनीतूनच जातो. त्या जमिनीत वाचवण्यासाठी आम्ही ती जी कुंपण घातलं आहे ते कुंपण घातलेलं काढण्यासाठी आम्ही ज्यावेळी त्यांच्याजवळ गेलो त्यावेळी त्या लोकांनी आम्हाला मारझोड करून एवढा अक्षरशः परप्रांतीय लोकांनी 30-40 लोक आलेली मग की एवढं मारझोड केलं की ही माझ्या शेजारी जी पोरगी आहे तिला असं मारलं की त्याला तुम्ही व्हिडिओत बघू शकता की तिला कसं मारहाण झाली आहे. ती मारहाण जर वाचवायची असेल तर आपली भूमी वाचवायला पाहिजे.
एवढं लक्षात घ्या. 20 तारीखला आमचा तारीख होती कोर्टात. हे जी लोक ज्यावेळी जमिनीत आमच्या घुसली त्यावेळी आमका ते हुकुमशाही करून तुमची जमीन नाही, इकडे तुमची जमीन नाही.
हां हां
मी म्हटलं आम्ही संभायिक क्षेत्र असं, आम्ही जमिनीक हक्कदार असो, त्या नाही तुम्हाला आम्ही तुमची जमीन देणार नाही, तुमची 1-2 2-2 गुंठे आहे ती जमीन घ्या असं सांगून आम्हाला चॅलेंज करायला भाग पाडलं.
हां
म्हणून आम्ही चॅलेंज करायला कोर्टामध्ये गेलो. कोर्टात गेल्याच्या नंतर आम्हाला कोर्टाने म्हणजे ॲडव्होकेटने आम्हाला केस दिली की 20 तारीखला तुमची केस आमची झाली. 21 तारीखला ह्या लोकांनी 20 तारीखला तिथे हजर राहिले नाही आणि 21 तारीखला हे लोक आले इथे दंगलबाजी करून संपूर्ण वाटेवर कुंपण घालून आमच्या उदरनिर्वाह ज्या 40, 30, 40 गुरांचा आहेत त्या गुरांना पूर्ण कुंपण घालून टाकून त्यांनी आमचं सगळं जिणं मुश्किल करून टाकलं. त्यावेळी आम्ही आमच्या संरक्षणासाठी पोलीस स्टेशनला गेलो. त्यावेळी पोलीस स्टेशनने सुद्धा आम्हाला काही साथ दिली नाही, मी अजून सांगते. आणि आता त्यानंतर ते लोक जागे झाले की काही लोकांनी व्हिडिओ बघून त्यांच्यावर प्रेशर टाकला, त्यावेळी ते जागे झाले आणि त्या लोकांनी आम्हाला न्याय दिला आणि पोलीस त्यांच्यावर केस नोंदवली. एवढं मी सत्य घटना सांगू शकते. त्याच्यामुळे तुम्ही जी कोण आपली भूमी वाचवण्याचा प्रयत्न करत असाल त्यांनी आमचा व्हिडिओ बघून नंतर तुम्ही जागी व्हा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरोबर. आता मी जिथे उभा आहे तुम्ही बघताय ही वेंगुर्ल्याच्या दाभोली नावाचं एक खूप सुंदर गाव, एक खाडी आहे. इकडे तुम्ही बघताय ह्या डोंगरावरती खूप सुंदर निसर्ग आहे आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात या गावडे कुटुंबियांचं, शिरोडकर कुटुंबियांचं इथे घर आहे. आणि बाजूला तुम्ही बघता हे सगळी मँग्रोव्हची खाडी आहे. ह्या लोकांनी गेल्या शेकडो वर्षांपासून एक निसर्ग या ठिकाणी जपला. आज आम्ही म्हणतो की झाडे लावा झाडे जगवा, पण ह्या माणसांनी अशी शेकडो वर्षांची, हजारो वर्षांचा निसर्ग या ठिकाणी जपलाय आणि ही माणसं अगदी साधं जीवन या ठिकाणी जगतात. पण कोणीतरी परप्रांतीय इकडे जमिनी घेतो, रिसॉर्ट्स बांधतो, जंगल तोडतो, ह्या लोकांना CRZ लागत नाही काय?
बरोबर,
ज्या ठिकाणी आपण समुद्राच्या काही अंतरावरती आमची मच्छीमार लोक निसर्गाला जपून घरं बांधत असतात, त्या ठिकाणी तुम्ही मँग्रोव्ह तोडून, तुम्ही तिथले JCB लावून डोंगर उद्ध्वस्त करून या ठिकाणी रिसॉर्टचं कन्स्ट्रक्शन करता आणि त्या रिसॉर्टमध्ये तुम्हाला जायला जागा पाहिजे, जमीन पाहिजे म्हणून स्थानिकांच्या जागेवरती अतिक्रमण करता. आणि हे अतिक्रमण करत असताना तुम्ही त्यांचे लाईव्हलीहूड, त्यांचं जे जगणं आहे, ज्याच्यावरती त्यांचं पोट चालतं, त्या गुरांच्या चराईचे क्षेत्रसुद्धा तुम्ही संपवून टाकता.
अतिक्रमण करतात.
अशा पद्धतीची परिस्थिती आज कोकणात उद्भवत आहे. या अशा परिस्थितीत गोव्यातही होत आहेत, दापोलीत होत आहेत, कोकणात सर्वत्र अशा पद्धतीने परप्रांतीयांनी जमिनी घेण्याचे प्रकार वाढलेले आहेत. या निसर्गरम्य कोकणाची आम्ही फक्त ॲडव्हर्टाईज करतोय, फक्त प्रमोशन करतोय, कोकणात येवा म्हणतोय, पण येणारी माणसं कोकणाची वाट लावणार आहेत हे कुठेतरी चित्र या डोळ्यासमोर आज दिसतंय आपल्याला. तुमची आज आपण जी गोराढोरा असत ती आपण बघूयात की यांचं इथे घर आहे, तिथे आपण जाऊन त्यांची गुरंढोरं, त्यांचं जगणं बघूयात. एक साधं जगणं आहे, गरिबीतलं जगणं आहे, पण त्यांच्यासमोर एक स्वाभिमान आहे की कोणाचे दोन पैसे घेऊन, कोणाची दलाली करून आज त्यांना कोकणात राहायचं नाहीये, तर त्यांची स्वतःचं मेहनतीने त्यांनी उभं केलेलं जगणं वाचवण्यासाठी या ताई झडत आहेत.
आमचं म्हणणं काय नाही, आमका न्याय फक्त मिळू, आमची जमीन आमका मिळाक हवी, एवढाच असा आमका.
बरोबर.
आमची ढोरा गोट्यात आतमध्ये पण असत, ते घ्यावा, इथून संपूर्ण घ्यावा, दाखवते.
हां, ये या बघूया गोठं
आता अर्धी बांधलेली आहेत, पुरी इल्लली तर मग सगळीच दिसली असती.
असं असं. उचल. ही गावठी आहे का काय?
होय होय, गावठी, सगळे गावठी.
रानात चरणारे गाई
हां, रानात चरणारेच आहे, गावठीच रानात चरा शकतात.
येवा इकडे येतात तर या, येवा.
हां हां,
हो, रानात रानात चरणार.
लाईट लावू तिकडे मारा त्या वाटे.
असं असं काय नाही. हां, तर ह्या गुरांका घेऊन तुम्ही सड्यावरती जातात, तर ती वाटत त्यांनी आता बंद करून घेतलेली आहे असं.
हे ते संपूर्ण. हा हा, वाट अर्धी वाट असा की नाही त्याच्यातून ती
हां
क्षेत्रात चरव गावणार नाही, आमच्या क्षेत्रात पण येऊ गावणार नाही मग.
आमच्या क्षेत्रात नेऊक गावनत नाही ना ढोरा,
हां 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 हां
आता कुठे आपलं थोडं क्षेत्र आहे ना, पण त्या क्षेत्रात पण आता न्यायला जागा नाही आपल्याला आता.
हां हां हां,
त्या क्षेत्रात जातो ना आम्ही ढोरं घेऊन, मग ती वाट बंद केली, आता न्यायची कुठे?
बरोबर.
मग ते वरती डोंगरात नेतो आम्ही, संध्याकाळची ना त्या क्षेत्रात घेऊन जातो.
हां,
मग ती वाटच बंद केली तर आता ह्यांना बांधून ठेवायला पाहिजे.
बरोबर.
हा, बांधल्याच्या नंतर त्यांना ते चरणार आणि दूध देणार, ते आमच्या ह्याच्यावर पोटावरच आला ना तो गाळा. हा,
बरोबर बरोबर बरोबर.
कोणाच्याच नाही आम्ही अद्यामध्यात
बाकी तुमची काय शेती, मासेमारी करतात?
नाही, काय नाही, काय नाही. ह्या ह्याच्यावरच पोट आमचा, ह्या गुरांवरच पोट त्यांचं.
मासेमारी नाही. हां
काय ते दूध घेऊन जाणार वेंगुर्ल्याला चालत, हा पायी चालत जाणार, ते गुरं घेऊन जाणार आणि त्यांच्यावर उदरनिर्वाह आमचा, बाकी आमचं काय नाही.
हां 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 हां
एवढंच काय, मच्छीमार नाही, शेती नाही, काय नाही, काय नाही, ह्यांच्यावरच आमचा जीव, ह्याच्यावरच सगळं आम्ही करतो.
हां हां.
एवढं परिस्थिती असताना आम्ही आमची जमीन एक इंच पण त्या लोकांना देणार नाही. कोणाला, कोणी आलंय तरी आमची इंचभर जमीन देणार नाही. आमची जमीन आम्हाला मिळायला पाहिजे.
हं. हे दादा काय बरं नसतं त्यांका?
बरा नाही, नाही पायाने अपंग. खाली उतार ना तू, हिरवी उतारत मरे,
पायाने आपण नाही ना, असं नाही, असं नाही, असं नाही, आपण इथे बसा ना.
बसता बिसता तो आणि फक्त पाय, दोन्ही पाय अपंग.
या बसा आता, हय बसा तुम्ही सगळे. काय बरं ना दादा?
दिव्या शिरोडकर.
हां
माझी काकी आणि माझी बहीण पहिली त्या तिथे गेलेली सांगायला की तुम्ही इथे काम करू शकत नाही, कारण कोर्टामध्ये केस चालू आहे आणि कालच केस लागली आहे.
हां हां हम्म,
मग नंतर त्याच्यानंतर ही आली नाही म्हणून मी आणि माझी मम्मी गेली.
हां
तिथे गेलो तर ते जबरदस्तीने कंपाऊंड करत होते. मग मी पण सांगण्याचा प्रयत्न केला त्यांना, तुम्ही इथे काम करू शकत नाही, तुम्हाला कोर्टाने जर आदेश दिला असेल तर तुम्ही मला कागद दाखवा.
हां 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 हम्म,
तर ते बोलले की नाही आम्ही करणार, तुम्ही काय ते करून घ्या. मी माझ्या जागेमध्ये जाऊन बसली.
हम्म, हम्म,
मग ते त्यांची महिला होती, त्यांना बोलले ह्यांना उठवा.
हम्म,
मला उठवायला आले, मी उठायला तयार नव्हती, तरी पण जबरदस्तीने खाली घेतलं आणि मारायला चालू केली.
हम्म.
5-6 महिला होते, त्यांनी मारायला चालू केलं.
हे महिला कुठले, त्यांचे कुटुंबातले होते?
त्यांचे त्यांचे कोण आम्ही ओळखत नाही काम.
त्यांची कामगार काम आम्ही ओळखत नाही, पण कामासाठी म्हणून घेऊन आलेले. पण तीनदा अटॅक झाला आमच्यावर.
हां.
तीनदा पण तेच महिला आणि त्यांना म्हणजे बसून राहायचे, काम पण करायचे नाहीत.
म्हणजे त्या मुद्दामून त्यांच्यानी तुमका मारूच्यासाठी महिला आणली,
हा, मारायचे बरोबर.
मारूच्यासाठी आणले, मारूच्यासाठी आणले.
कारण त्यांच्या हा म्हणजे त्यांच्या लक्षात दिला की ही सगळी बायका आणि पुरुष हात उचलीत तर केस होतली,
बरोबर बरोबर.
हा हा हा, बरोबर. हा, त्यासाठी अशीच बायका बायका आणि ह्याच्या अगोदर पण बायकाच आणलेली.
त्याच्यामुळे बायकांका मारूच्यासाठी बायका जर महिला. हा
ज्यावेळी 25 मार्चला हा हल्ला झालेला ना, त्यावेळी पण बायकाच आणलेली.
हा हा हा
अशीच बायका होती 30, 20-25 म्हणून 30 एक जण होती, पुरुष आणि बायका मिळून होती.
हा हा.
आणि त्यावेळी पण असाच अटॅक झालेला.
हम्म हम्म
ते आमचे पुरुष लोक घरी नसतात, आम्ही बायकाच असतो, तीन तीन बायकाच घरी असतो.
हम्म.
कंटिन्यू मारित,
धक्का
हा
कंटिन्यू मला मारत होते ते.
बुटक्याने मारित होते,
हा
केस्ते वगैरे वगळून कानाखाली मारली आणि हातपाय म्हणजे असे पकडत होते.
हा
मी लातानी त्यांना सोडवायचा प्रयत्न करत होते, तरी पण पाय पकडत होते खालून.
हा.
मग काकी आली सोडवायला, काकीला पण खेचलं त्यांनी, काकीला पण मारलं आणि मम्मीला पण मारलं मग त्यांनी. आणि मला खाली लोळवलं आणि तिथे पण मारलं,
अरे बापरे.
भरपूर मारलं त्याला.
खूप मारलं मला.
हिला वाचवण्यासाठी आम्ही गेलो, कारण तिला इश्यू आहे, प्रॉब्लेम आहे छातीचा, त्याच्यामुळे जरा वाचवण्यासाठी आम्ही गेलो.
हा हा हा.
फक्त आम्ही त्यांना एवढंच सांगत होतो की तुम्ही कोर्टात केस चालू आहेत ना, तुम्ही इथे काम करू शकत नाही जोपर्यंत निकाल लागत नाही
हम्म
कारण आमका कसा होता, कारण थंय आमची मसनोट पण आहे, त्या
तोपर्यंत.
हम्म हम्म हम्म
जमिनीत आमची मसनोट पण आहे, मसनोटीची वाट पण बंद केली आहे त्या लोकांनी.
हम्म
मोठ्या लोकांचा त्यांच्यावर त्याच्यावर हात आहे, एवढा
हम्म. अगदीच
आणि डायरेक्ट
100%
पैसो त्यांच्या बाजूना.
बरोबर.
बाजूना पैसा, आमच्या गरिबांकडे पैसो नाही असा, आम्ही सच्चाई लोक असो.
आणि ही जी जमीन घेतल्यान तो गुजराती माणूस असा मी ऐकलंय.
हो हो, गुजराती आहे,
हा, गुजराती असा आणि आपलं मराठी लोक पण असा त्याच्याबरोबर, आपण आपली
हा हा. तो त्याका सपोर्टला.
पिंगोळीमधला आहे.
मराठी लोक त्यांना सपोर्ट करतात, एवढा म्हणण्याचा माझा उद्देश आहे.
बरोबर. अगदी अगदी बरोबर बोलला तू.
बरोबर. आपली मराठी लोक जर त्या लोकांना सपोर्ट नाही करतील तर ही आपली भूमी विकू शकत नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा, आपल्या मराठी लोकांचा त्या लोकांना सपोर्ट आहे पैशासाठी.
बरोबर. पैशासाठी त्यांका सपोर्ट करतात.
हा, आम्ही गरीब असलो तरी आम्ही ते करू शकत आणि आता पण करणार नाही, पुढे पण करणार नाही.
बरोबर
भविष्यात आम्ही आमच्या पूर्वजित जमीन आहे ती तिथेच राहायला पाहिजे, हा आमचा निर्धार आहे.
बरोबर. हम्म हम्म
आम्ही विकणार नाही.
आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, जे पूर्वजांनी केलेलं आहे ना ते तसंच राहू दे कायम.
हम्म.
त्यांनी करून ठेवलं एक आठवण म्हणून असो किंवा काही पण, तेवढंच राहील.
बरोबर बरोबर. कारण त्याच्यावरती आपलं जगणंही अवलंबून
हा तेच बरोबर.
हा,
असा आणि तुम्ही
2 तारीखला त्यांना अटक पण झाली आहे.
हा, त्या महिलांका अटक झाली आहे.
हो, अटक केल्याने
अटक झालेली म्हणून त्या
हा.
झालेली आहे.
लोकांनी सांगितले गुन्हे दाखल झालेले आहेत.
पण खरी अटक त्या त्या जमीन घेणाऱ्या माणसाक होऊक होई.
हा
हो बरोबर.
तिथं ह्यांनी आणलेली माणसं होती.
हा, आणि त्या लोकांनी जबरदस्ती केली आमच्यावर.
हा, बरोबर
त्या लोकांना आम्ही काय सांगत होतो, समंजसपणाने आम्ही सांगत होतो की आमची जमीन बाहेर काढ, नंतर तुझी जमीन काय असं ती तू घेऊ शकतो, तुझ्या लोकांनी दिलेली आहे ती, पण आमची जमीन तर ती आमची जमीन आम्ही तुमका देऊचो नाही.
बरोबर बरोबर. हा.
ते आमच्या जमिनीत देण्यासाठी आमच्यावर पूर्ण वाडीतल्या लोकांका ते त्या लोकांनी संपूर्ण हे केलेलं आहे.
हम्म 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 हम्म
आमच्या साईडला कोणच नाही आहे, आमच्या साईडला एकच परमेश्वर आहे, त्या परमेश्वराचे मी आभार मानते, एवढंच आहे माझं म्हणणं.
हम्म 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 हम्म.
सगळ्या गावांमध्ये हीच परिस्थिती आहे की लोकांनी जमीन विकूक त्यांका भाग पाडतात, म्हणजे काय तर त्यांच्याकडे काहीच शिल्लक राहता का मने.
बरोबर.
आणि अशा पद्धतीने ह्या ज्या काय यांचं जे काय राजकारण चालता त्याच्या हे कुठेतरी आज या गावातून तुम्ही आवाज उठवतात, ही आमच्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमचं तर तुमका सपोर्ट असाच, पण मी विनंती करीन की जे जे कोणी हो व्हिडिओ बघतात आणि जे जे कोणी कोकण वाचवण्यासाठी आज आमची जी मंडळी मुंबईत असत, पुण्यात असत आणि जगभरामध्ये जी कोकणी माणसं असत त्यांनी अशा माणसांका आज सपोर्ट देऊ गयो आणि ह्या माणसांच्या जगण्यासाठी, त्यांच्या जमिनीसाठी, कारण आम्ही नाही वाचवणं कोण, आम्ही आज काहीतरी आम्ही आमच्या आमच्या प्रत्येकजण कोकण सोडून गेलो आणि आपापल्या पोटापाठी असा आणि त्यांनी त्या त्या आपापलं जीवन स्वीकारला, पण ह्या लोकांनी जर जीवन स्वीकारला ना त्या जीवन वाचा गाव्या, कारण त्या लोकांनी आज या ठिकाणी हीच माणसं कोकण वाचवू शकतात. आज तुम्ही बघितलात आणि थंय गेलात म्हणून त्यांनी कंपाऊंडच्या ती घटना लोकांसमोर इली, पण जर तुम्ही जर त्याका विरोधच केलो नसतो तर ती तुम्ही ती गेली असती.
इली नसते, बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यामुळे ही जी भांडण्याची वृत्ती आहे कोकणी माणसाची, आमका पण बरेच जण म्हणतात की प्रत्येक गोष्टी तुम्ही विरोध कित्याक करतायत, तुमका चांगले गोष्टी नको, तुमका प्रकल्प नको, तुमका, अरे आमका माहिती आहे हे सगळे प्रकल्प फक्त लोकांचे जमिनी लाटण्यासाठी आणले जातात.
हां, लाटण्यासाठी, बरोबर.
आणि आज या घरात हे दादा तुम्ही बघताय ते शारीरिकदृष्ट्या विकलांग आहेत आणि परिस्थिती जर या लोकांची बघाल तर हे पूर्णपणे माका वाटतं तुमचं हे जीवन या गुराढोरांवरती असा.
उदरनिर्वाह आमचं गुराढोरावर.
लोकांनी ते जमिनी सामायिक करून कशाक ठेवले, कारण ते विकूकच येता का म्हणे म्हणूनच सामायिक करून ठेवलेले होते, कारण ते कसाचे जमिनी होते, ते चरवचे जमिनी होते, ते शेतीचे जमिनी होते, ते प्लॉटिंग करूचे जमिनी नाही होते.
म्हणून ठेवलेले. हा, बरोबर बरोबर आहे. जमिनी होते, बरोबर. नाही होते,
आणि ह्या वाढत जाताला हे थांबणाऱ्या गोष्टी नाही असत.
नाही असत, बरोबर
तुमच्या ह्या उदाहरणातनं बाकीचे तरी लोक सुधारतीत आणि ते तरी विरोध करतीत अशा आमका एक अपेक्षा असा.
बरोबर.